आपल्या अभिनयाने मराठी सिनेविश्व गाजवल्यानंतर आज अनेक कलाकार हिंदीमध्ये झळकतात. मराठी कलाकार नेहमीच सपोर्टिंग रोल करतात अशा आपण अनेकदा तक्रारी ऐकल्यात. पण आता आपले मराठी कलाकार बॉलिवूडमध्ये मध्यवर्ती भूमिका साकारताना दिसणार आहेत. नुकतंच आलेल्या ground zero या चित्रपटाच्या ट्रेलरने सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. या चित्रपटात इम्रान हाशमीसोबत आपल्याला सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री sai tamhankar आणि अभिनेता lalit prabhakar दिसणार आहे. दोघेही महत्त्वाची भूमिका यामध्ये साकारताना दिसतील. टीझर आणि पोस्टर पाहून प्रेक्षकांची उत्कंठा वाढल्यानंतर आता चित्रपटाचा ट्रेलर आलाय. यातील सई आणि ललितला पाहून सगळे चित्रपटासाठी उत्सुक आहेत. आपण पाहिलं की या ट्रेलरमध्ये इम्रान हाशमीसोबत मुख्य भूमिकेत lalit prabhakar दिसून येतोय. याबरोबरच सई सुद्धा आहे. हा चित्रपट 25 एप्रिलला प्रदर्शित होणार आहे. ground zero हा चित्रपट 2001 मध्ये दिल्लीतील संसदेवर झालेल्या हल्ल्यानंतर करण्यात आलेल्या सिक्रेट मिशनवर आधारित आहे. त्यामुळे इम्रान हाशमी, sai tamhankar आणि lalit prabhakar हे वेगळ्या भूमिकेत आपल्याला दिसून येणार आहेत. या चित्रपटाचं दिग्दर्शन मराठमोळा दिग्दर्शक तेजस देऊस्करने केलंय. याआधी त्याने बकेट लिस्ट, छत्रीवाली यांसारखे सुपरहिट सिनेमे दिग्दर्शित केले होते. तर आता त्याने दिग्दर्शित केलेला महेश मांजरेकर आणि रेणुका शहाणे मुख्य भूमिकेत असणारा देवमाणूस हा चित्रपट देखील 25 एप्रिलला रिलीज होणार आहे. तसंच ground zero हा हिंदी चित्रपट सुद्धा 25 एप्रिलला रिलीज होतोय. तेजसचे मराठी आणि हिंदी हे दोन्ही चित्रपट एकाच दिवशी प्रदर्शित होणार आहे. तसंच सई ताम्हणकरचा गुलकंद हा मराठी चित्रपट सुद्धा लवकरच प्रदर्शित होणार आहे. काय मग ग्राउंड झिरोमध्ये या कलाकारांना पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.